कोपरेगाव शहरातील खडकी येथील वनिता नामक महिलेला कावी झालेली असताना तिला बाहेरचे झाले असल्याचं सांगून औषध उपचार न घेण्याचा सल्ला दिला जादूटोणा करून खोबरे तेलाची बाटलीवर मंत्र मारून ते पिण्यास सांगितल्याने त्या महिलेची तब्येत बिघडून ती मयत झाल्याचा आरोप मयत महिलेचा भाऊ यांनी एका चर्चच्या फादरवर केला असून या प्रकरणी त्या भावानं शहर पोलीस ठाण्यात फादर विरोधात गुन्हा दाखल केल्यानं शहरात एकच खबर उडाली आहे वनिता विश्वनाथ हर कळवय बेचाळीस राहणार खडकी तालुका कोपरगाव असं मयत महिलेचं नाव आहे सदर प्रकरणी मयत महिलेचा भाऊ संजय जीवन पंढरे राहणार खडकी तालुका कोपरगाव हल्ली मुक्कामखेड शिवापूर जी पुणे यांनी शहर पोलिसांना दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास खडके ते माझी बहीण वनिता हारकळ वय बेचाळीस वर्ष राहणार खडकी तालुका कोपरगाव हीच कावीळ हा आजार असताना समतानगर चर्च येथील फादर चंद्रशेखर गौडा राहणार बागुलवस्ती तालुका कोपरगाव यांनी वनिताला कावीळ वगैरे काही न झाल्याचं जा सांगत तिला दवाखान्याचा जा काही आजार नाही तिला बाहेरचे झाले असल्याचं सांगून वनिताला औषधोपचार न घेण्याचं सांगितलं वणित त्या त्याकडे असलेली खोबरे तेलाची बाटलीवर हात ठेवून काहीतरी मंत्र मारून हातानं बाटलीवर पाणी शेंपडून जादूटोणा करून ते बाटलीतील तेल, तेल कपाळाला लावण्यास सांगितलं व त्रास झाल्यास तेल तीन चार दिवस पिल्यानंतर बरे होऊन जाईल असं सांगून निष्काळजीपणाचं व बेजबाबदारपणाचं कृत्य केलं त्यामुळे माझी बहीण वनिता हिने ते बाटलीतील जादूटोणा केलेलं तेल कपाळाला लावून पिले त्यामुळे माझ्या बहिणीची प्रकृती बिघडली आणि चार ते नऊ जुलै दरम्यान लोणी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना ती नऊ जुलै रोजी मयत झाली आहे ती फादर चंद्रशेखर गौडा यांच्या जादूटोणा निष्काळजीपणा व बेजबाबदारपणाचं कृत्यामुळे मयत झाल्याचं संजय पांढरे यांनी फिर्यादीत म्हटलंय या प्रकरणी संजय जीवन पंढरे यांच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी फादर चंद्रशेखर गौडा राहणार वागुलवस्ती तालुका कोपरगाव यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिताचं कलम एकशे सहा एक सह महाराष्ट्र जादूटोणा प्रतिबंध अधिनियम दोन हजार तेराचं कलम तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार हे करीत आहेत निर्भीड न्यूज कोपरगाव मी पुण्याला काम करतो भाजीपाला माझ्या पुतण्याचं पुण्याला संध्याकाळी आत्ताची तब्येत खराब झाली म्हणजे काय झालं तर तिला काय वेळ झाली म्हणजे मी आठ दिवसापूर्वी तिला भेटून गेलो होतो तिला म्हणत होत तुला काय वेळ झाली तू इथं आपल्या इथं आयुर्वेदिक औषध देता ना चाचला नाही का म्हणलं तू जाऊन चाचता जाऊन औषध घेऊन ये लगेच फरक पडतो तिने पोळ्या वगैरे व्यवस्थित वेळेवर घे ती मला म्हणे प्रार्थना वगैरे केली म्हणे आता म्हणलं प्रार्थना लोक बरे झाले असते दवाखाने बंद झाले असते तर मग मी निघून गेलो आणि मी आलो ती चार तारखेला मला सांग कोण आला माझ्या पत्नीचा विवेक पंढरने तो मला म्हणे पप्पा म्हणे आता त्याला ऍडमिट केलं म्हणे इथं प्रभाव नगरला अगोदर सेडील नेलं म्हणे तिथे घेतलं नाही म्हणे कॉल केला मग तेव्हा इथे जागा करून तुम्ही या तिथं मग तिथं कॉल त्यांना जागा करून दिली मग मी संध्याकाळी आलो मी सगळ्यांनी चौकशी केली सगळ्या विषयाची कसं काय झालं मला सगळं ते गोळ्या औषध सगळेच पडलेलं होतं ती फक्त तेल वगैरे लावायची पाणी ते दिलं त्यांनी मंत्र्यांनी दिलेलं ते पाणी घ्यायची ते तेल प्यायची ते चंद्रशेखर गौडा म्हणून समतानगर मध्ये त्यांचं चर्च इथं नाही का त्यांनी सांगितलं होतं तिला काय फरक नाही पडणार बाहेरच्या गोळ्या हे धागे थोडे काही घालणं का तिला मी पाणी तेल दिलेलं आहे हे पाणी पिणं किंवा डोक्याला लावणं तेल डोक्या पिणं डोक्याला लावणं असे प्रकार त्यांनी सांगितले होते ते हे आरणीपणानं आणि पण ती एवढी म्हणजे त्यांच्या आरे गेली होती की तिला म्हणजे गोळ्याचं काय काय काम आहे आणि या पाण्याचं काय काम आहे तिला म्हणजे ती विसरून गेली होती तेल पण लावत होती पेट पण होती ना जी ती बाटली जी आहे ना ती ती बाटली एवढी मोठी बाटली ती फक्त एवढी छोटीशी शिल्लक एक हॉस्पिटल मध्ये बरोबर होती माझ्या पुतण्याचं म्हणून शर्ट भरला तू अगं माझं पॅन्ट मला बोललं लागते काय सांडलं ते तेल तिने पाहिले ते बॅग मध्ये तेलाची मोठी बाटली होती पाऊसची बाटली असते ना असे मोठी ती बाटली होती ती सांडली होती मध्ये मध्ये किती असे मध्ये शिल्लक ते माहित नाही पण मग ते सांडलं होतं जांग बरोबर सगळी तिने मला परत काल परत दाखवलं म्हणजे टी शर्ट म्हणलं आल्यानंतर दाखव मला साहेबांना तेल होतो हे तेल किती पेत होती किती तेल पॅराशी आज्ञान भाग पाडला म्हणून माझं एवढंच म्हणणं की असं वाद माझ्या बहिणीत झाला असं दुसरं कोणी आजूक आज्ञात आडणे जे माणसं परिस्थितीने झांझटलेली असे लोक त्यांच्या बळी पडू नये सरकारी दवाखान्यात जावा सगळा विलास घ्यावा व्यवस्थित वे वेळेवर हे करावं हे माझं म्हणणं आहे आणि त्याच्या त्या माणसांना धडा शिकला पाहिजे त्यांना धडा भेटला पाहिजे का गोरगरीबांना यांनी असं आडीच धरून काही त्यांच्यावर असे हे प्रकार करू नये असं एवढंच म्हणणं आहे माझं बाकी काय पोलिसांनी सकल चौकशी करा विषयाची आता रामकृष्ण कुंभार सरांनी सांगितले की मी सगळ्या गोष्टीच हे करतो म्हणून त्यांनी ते अशोक पवार किशोर पवार म्हणून जे साहेब आहे पी एस आहे त्यांना सांगितले चौकशी करून आरोपीला कठोर कठोर शिक्षा द्यावा असं